परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 60. श्री अमरेंद्र गाडगीळ, पुणे यांना पत्र. श्रीराम Samartha. चैत्र वद्य 13 शके 1873, दिनांक 3 मे 1951. जाणता समर्थांचे अंतर, प्रसंगे वर्ते तदनंतर, भाग्यवैभव अपार, तेणेची पावे श्रीराम. जैशी विद्या तैशी हाव, जैसा व्याप तैसे वैभव, तोला सारखा हावभाव, लोक करीती श्रीराम. चिरंजीव अमरेंद्रास आशीर्वाद. बरेच दिवस झाले तुझे पत्र मला आले नाही व माझेही पत्र तुला मिळालेले नाही. तिकडे यावयाला मला अजून 5-6 महिने तरी लागतील. तुझे उलट टपाली पत्र मला पोहोचेपर्यंत येथे राहणे शक्य नसले तरी एक आशीर्वादाचे पत्र लिहून पुढे जावे असं मनात आल्यामुळं मी हे पत्र लिहित आहे. श्रीकृपेने आता तुझे उत्तम चालत असेल. प्रतिकूल असेल ते अनुकूल होवो. एकंदरीत तुझे जीवन सुखपूर्ण होवो. याच जन्मी तू सर्व दृष्टीने कृतकृत्य हो. तुम्हा सर्वांचे जीवन सफल होवो. चिरंजीव दिनकरास श्रीधर कुटीचे व श्री Samartha सेवा मंडळाचे असे दोन्हीकडचे काम आटोपणे शक्य नाही असे त्याच्या सांगण्यावरूनही जेव्हा कळून आले तेव्हा मला ते तसेच वाटल्याने एकांतप्रिय पण आज्ञाधारक अशा चिरंजीव दत्तास श्रीधर कुटीची व्यवस्था पाहण्यास सांगून आलो आहे. दोघेही माझे शिष्य आहेत. दोघांकडूनही होत असलेले कार्य म्हणजे माझीच एक सेवा, यात संशय नाही. श्रीधर कुटीचे बाबतीत चिरंजीव दत्तास तिकडचे काम सोपविल्यामुळे आणि चिरंजीव दिनकरास तिकडे लक्ष देण्यास फावत नसल्याने चिरंजीव दत्तास विचारित जा. तसे शक्य झाल्यास दिनकरास कळवू नये असे नाही. दोघांना कामांची वाटणी करून दिली आहे. वेळी सर्वांनीही मिळूनच श्रीधर कुटीचे काम चालवावयाचे आहे. तुम्हा सर्वांची गुरु म्हणून माझ्या ठिकाणी भक्ती असल्यामुळे श्रीधर कुटीचे कार्य म्हणजे तुमची गुरुसेवा होय. ऐक्यमत असेल तितके उत्तम.
श्री मारुती महात्म्य चिरंजीव दत्ताकडे दिले आहे. अजून काही विचार करावयाचा असेल तर चिरंजीव दत्ताशी कर. दोघांच्या विचाराने ठरवा. एकांतात राहावयाचे आहे. एकांताचे दिवस संपल्यावर मीच पत्र पाठवीन. श्री गुरु सर्वत्र व्याप्त आहे. बसल्या बसल्या तुमच्या घरी ज्या सुखदुःखांच्या गोष्टी बोलाल त्या सर्व त्याला विदित होतील. तुमच्या अनन्य भक्तीमुळे तिथल्या तिथेच तुमची प्रार्थना ऐकून तुमचे सर्व अनिष्ट दूर करून तो तुम्हाला नित्य सुखरूपी बनवील. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.